नमस्कार मंडळी. आपण गेले काही दिवस बघतोय की lalbaugcharaja हा विषय खूप ट्रेंडमध्ये आहे. त्याच्याबद्दल बरीच जण चर्चा करतात आणि आत्ता असं नाही, पण गेली अनेक वर्ष आपण बघतोय की जेव्हा जेव्हा गणपती येतो तेव्हा तेव्हा लालबागचा राजाचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर होतात, ज्याच्यामध्ये एस्पेशली भक्तांना कशी वागणूक दिली जाते, त्यांच्यात कसा भेदभाव केला जातो, त्यांना कशी धक्काबुक्की केली जाते, याचे अनेक व्हिडिओ प्रत्येक वेळेस समाज माध्यमातून viral होतात. त्याचा एक पाय हा VIPचा आहे, तर एक पाय सामान्य नागरिकांचा आहे. नेहमी अशीच वागणूक भक्तांना मिळते. श्रीमंतांचा राजा, VIPंचा राजा, आणि आता तर काय तर अंबानींनीच त्याला जणू दत्तक घेतलं अशा पद्धतीची परिस्थिती सगळीकडे आहे असं लोकांचं म्हणणं आहे. आणि त्यामुळेच बरीच लोकं lalbaugcharaja वर टीका करतात आणि प्रत्येक वेळेस त्यांना सांगतात की अशा पद्धतीची वागणूक लोकांना देणं चुकीचं आहे. आता हे सगळं मी गेली कित्येक वर्ष बघतोय आणि दरवर्षी ह्या विषयावर बोलूया बोलूया असं म्हणणं चाललेलं. आणि ह्या वर्षी एस्पेशली बघितलं तर आत्ता गणपतीच्या विसर्जनाला आपण बघितलं 36 तास, म्हणजे हा एक ऐतिहासिक ही घटना आहे की गणपतीच्या विसर्जनाला 36 तास लागले. त्यात पण अनेक तर्कवितर्क आहेत. मला एक प्रश्न पडतो नेहमी की कुठलाही देव किंवा कुठलंही मंडळ हे त्यांच्या तिकडे आलेल्या भक्तांमुळे मोठं होत असतं. तिथे जी लोकं व्हिजिट देतात त्या लोकांमुळे ते गणपती किंवा तिकडचं मंडळ मोठं होत असतं. आणि आपण बघितलं ना तर दरवर्षी हा ट्रेंड जरी असेल की lalbaugcharaja मंडळातर्फे भाविकांना अशी वागणूक दिली जाते, तरीसुद्धा त्याला येणारा लोकांचा जो रीग आहे, जी गर्दी आहे, त्याच्यात काही कमतरता नाही, ती दरवर्षी वाढतेच आहे. तर मग अशी ही का लोकं अशा पद्धतीने प्रत्येक वेळेस या मंडळांना बोलतात? आणि अजून एक विषय मला सांगायचा असा आहे की lalbaugcharaja मंडळ हे कधी असं तर तुम्हाला सांगत नाही की तुम्ही ह्या लालबागच्या राजाला या. फक्त आणि फक्त आमचाच देव असा आहे की जो नवसाला पावतो. अख्ख्या मुंबई महाराष्ट्रामध्ये असा कुठेच दुसरा कुठला देव नाही आहे जो नवसाला पावतो. फक्त lalbaugcharaja नवसाला पावतो. जणू अशा पद्धतीचीच भावना करून सगळी लोकं तिथे जातात, तासन तास लाईनमध्ये उभे राहतात, धक्काबुक्की खातात आणि मग दर्शन घेतात. आणि ज्यांना दर्शन मिळत नाही किंवा ज्यांना अशी पद्धतीची वागणूक मिळते ते लगेच सोशल मीडियावर व्यक्त होतात आणि त्या पद्धतीने टीका करायला मोकळे होतात. तर माझं असं म्हणणं आहे की इतकी वर्ष आपण हे सगळं बघतोय, जर तुम्हाला असं वाटतंय की तुम्हाला अशा पद्धतीची वागणूक तिकडे गेल्यावर मिळेल, सामान्य लोकांना अशी वागणूक मिळेल, तर पहिली गोष्ट तुम्ही जाऊ नका तिथे.
जर जाणार असाल तर अशा पद्धतीच्या सगळ्या प्रकारच्या वागणुकीची तुम्ही डोक्यात एक तयारी ठेवा. मी असं म्हणत नाही की सवय करा, पण तयारी ठेवा की तुम्हाला माहिती आहे, दरवर्षी तुम्ही बघताय की अशा पद्धतीची वागणूक मिळते, हे तुम्ही सोशल मीडियामध्ये बघताय, तरी पण तुम्ही जाताय. ठीक आहे. आता तुमच्याकडे जर पैसे असते तर तुम्ही डेफिनेटली लाईनमध्ये न उभा राहता किंवा तुम्ही एखादी VIP, आमदार, खासदार, नगरसेवक, मंत्री, सेलिब्रिटी असाल, तुम्ही नक्कीच गेला असतात, बरोबर आहे. पण तुम्ही सामान्य आहात, तुम्ही लाईनमध्ये उभं राहून जातात, त्याबरोबर तुम्हाला ही अशी वागणूक मिळते. मग मला असं म्हणायचं की जर तुमच्याकडे जर एखादा VIP Kota असता किंवा तुमच्याकडे पैसे असते तर डेफिनेटली तुम्ही पैसे देऊन लाईनमध्ये उभं राहून दर्शन घेतलं असतं. ही सत्य परिस्थिती आहे. त्याचबरोबर तुमची जेव्हा ओळख असते आणि त्या ओळखीचा तुम्ही वापर करता तेव्हा तुम्हाला 100% चांगलं दर्शन मिळतं. आत्ताचीच एक घटना सांगतो, ह्या लालबागच्या राजाच्या ह्या गणपतीमधली घटना सांगतो. आमचा एक मित्र आहे जो गेले 3 ते 4 वर्ष प्रयत्न करतो लालबागच्या राजाला जायचा आणि दरवर्षी त्याला तिथे लाईनमध्ये उभं राहून दर्शन घ्यायला लागायचं. आणि ते दरवर्षी त्याचं तेच रटगाणं असायचं की त्यांनी धक्काबुक्की केली, हे मंडळ असंच आहे, माजलेत ते, त्यांना काय आता पैशांचाच बाप झाला आहे, असं सगळ्या पद्धतीने बोलायचं आहे. ह्या वर्षी त्याला तिकडच्या एका ओळखीच्या माणसाकडनं लालबागच्या राजाचं बऱ्यापैकी VIP दर्शन मिळालं. बऱ्यापैकी, मी असं म्हणत नाही एकदम VIP, पण मिळालं. तोच मित्र जेव्हा त्याला आम्ही विचारलं की यावर्षी दर्शन मिळालं, तर बोला अरे एक नंबर दर्शन मिळालं, छान झालं वगैरे वगैरे. म्हणजे बघा लोकांची मानसिकता कशी आहे. जर तुम्हाला शॉर्टकटमध्ये जेव्हा तुम्हाला रेफरन्समधनं VIP दर्शन मिळतं तेव्हा तो लालबागचा राजा चांगला असतो, ते मंडळ चांगलं आहे, तुम्हाला चांगलं दर्शन मिळालं, छान मजा आली, मजा आली असं. पण हेच जर तुम्हाला धक्काबुक्की झाली, तुमच्याबरोबर जर अशा पद्धतीची वागणूक झाली तर ते मंडळ खराब आहे. मग मी तर म्हणतो तुम्हाला जर अशा पद्धतीचा त्रास होत असेल तर तुम्ही जाऊ नका. कुठल्या मंडळाने की लालबागच्या राजाने तुम्हाला असा आग्रह केला नाही का, घरी मेसेज पाठवला नाही आहे का, पत्र पाठवलं नाही की तुम्ही यायलाच पाहिजे मंडळाकडे, बरोबर आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, एक अत्यंत वेगळा विचार माझ्या डोक्यामध्ये आज सकाळीच आला. आपण हे लालबागचा राजा हा तर हा एक दरवर्षी होणारा एक विषय आहे, पण तुम्ही कधी हा एक विचार केला आहे का की जेव्हा जेव्हा आषाढी कार्तिकेला जेव्हा वारी असते पंढरपूरला, लाखो भाविक, लाखो भाविक गेली 500-600 वर्ष जी वारी चालू आहे, त्या लाखो भाविकांकडनं जेव्हा महिना महिनाभर, दिवस दिवस, तासन तास जेव्हा ते त्या वारीला जातात, त्या वारीला जाण्यासाठी तहान भूक विसरून जिथे जागा मिळेल तिकडे थांबतात, आपापलं जेवण तिथे जिकडे जागा मिळेल त्या गावामध्ये बनवतात, ज्या ठिकाणी ज्या अवस्थेत मिळेल त्या अवस्थेत समाधान मानतात. बरं, मुखामध्ये सतत माऊली माऊली असतं हा भाग वेगळा, एवढं सगळं करून जेव्हा ही मंडळी महिनाभराची वाट बघून कित्येक शेकडो किलोमीटरचा प्रवास करून आपल्या पोराबाळांना खांद्यावर घेऊन, डोक्यावर तुळस घेऊन जेव्हा ते पंढरपुराला पोचतात आणि ज्या दिवशी आषाढी असते त्या दिवशी जेव्हा त्यांना दर्शन घडतं पंढरपुराचं, विठुरायाचं दर्शन घडतं, तेव्हा ते दर्शनसुद्धा काही सेकंदाचं असतं, 1 किंवा 2 सेकंद. तिथेसुद्धा सिक्युरिटी गार्ड उभे असतात, तुम्हाला दर्शनाला डोकं टेकवलं रे टेकवलं लगेच बाहेर काढतात, कधी कधी टेकवायला सुद्धा मिळत नाही. पण मी असं कधी नाही बघितलं की त्या वारकऱ्यांनी असं सोशल मीडियावरती कधी व्यक्त झालेत की पंढरपूरचा विठुराय असाच आहे, तो आता आम्हाला पावतच नाही, फक्त VIP दर्शन देतो आणि असं आहे आणि तसं आहे वगैरे वगैरे. कारण काय माहिती आहे मंडळी, विचारातला फरक आहे हा. जेव्हा ती लोकं महिनाभर वाट बघून त्या विठुरायाला भेटतात ना, तेव्हा फक्त त्यांना त्या विठुरायाला फक्त बघायचं असतं, त्याच्याकडनं काही मिळावं अशी अपेक्षा नसते. मला मुखदर्शनच व्हावं, मला हातच लावायला मिळालं पाहिजे, मला प्रसादच मिळाला पाहिजे, काहीच नाही. हा जो एक निरपेक्ष भाव जो मनात आहे ना लोकांच्या, त्यामुळे त्यांच्या मनावर नेहमी समाधान असतं आणि वारकऱ्यांकडनं कधीच अशा पद्धतीची तक्रार आपल्याला ऐकायला मिळत नाही. पण ज्या लालबागच्या राजाला आपण काही तासामध्ये आपल्याला जे दर्शन मिळतं, म्हणजे मला असं वाटत नाही की लोक 2-2 3-3 दिवस लाईनमध्ये उभं राहतात. काही तास, 4 तास, 6 तास, 8 तास, 10 तास, जास्तीत जास्त 12 तास, त्याच्यावरती दर्शनाला वेळ लागत नाही. अशी मंडळी जेव्हा दर्शनाला जाऊन त्यांना जी काही धक्काबुक्की होते किंवा त्यांची गैरसोय होते आणि त्याच्यानंतर मग ते व्यक्त होतात. तर मला जर सिम्पल एवढंच म्हणायचं आहे की तुम्हाला जर व्यक्त व्हायचं आहे ना, अशा पद्धतीने तक्रारच करायची आहे ना, तर त्या अर्थी तुम्ही जाणं योग्य नाही मला असं वाटतं. आणि जर जायचं आहे तर तुम्ही सगळ्या गोष्टींची तयारी ठेवली पाहिजे. काही जणांना माझं म्हणणं थोडंसं पटणार नाही असं होईल, पण जे मला वाटलं, जी रिॲलिटी आहे ती मला तुमच्यासमोर सांगावीशी वाटली, ती मी सांगितली. आमच्या डोंबिवलीमध्ये गणपती मंदिर, गणेश मंदिर संस्थानाला आत्ताच 102 वर्ष पूर्ण झाली आणि सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ म्हणजे गणपती मंदिर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहे, त्याला 101 वर्ष पूर्ण झाली. आज 101 वर्ष पूर्ण झालेल्या गणेशोत्सवाचं दर्शन डोंबिवलीतल्याच असं नाही, डोंबिवली बाहेरनंही सुद्धा लोकांना जी लोकं येतात त्यांना सगळ्यांना खूप सुलभरित्या मिळतं. कुठल्याही प्रकारचा भेदभाव नाही, कुठेही VIP दर्शन वगैरे प्रकार नाही, भंपकपणा नाही. आगमन आणि विसर्जन आजही पारंपरिक पद्धतीने होतं. सामान्य कार्यकर्ते त्या मंडळामध्ये काम करतात आणि कुठेही VIP वागणूक असा प्रकार नसतो. आणि हे गेली कित्येक वर्ष चाललं आहे. आज मला असं वाटतं की तिसरी, चौथी किंवा पाचवी पिढी असेल जी या सार्वजनिक गणेशोत्सवामध्ये काम करते. तर मग हा गणपती पावत नाही का? किंवा तुमच्या देवघरातला गणपती पावत नाही का? किंवा तुमच्या गावातला, तुमच्या शहरातला दुसरा एखादा गणपती, दुसऱ्या एखाद्या मंडळाचा गणपती पावत नाही का? तर असं नाही मंडळी. मला वाटतं आपण आपली आपला विचार बदलणं खूप गरजेचं आहे, विचारसरणी बदलणं गरजेचं आहे. तर मला असं वाटतं की जर तुम्हाला कंप्लेंटच करायची आहे ना, तर मग तुम्ही न जाणं प्रेफर करा. आणि जर तुम्हाला जायचं आहे तर तुम्ही ह्या सगळ्या पद्धतीची तयारी ठेवा. कारण आपण नेहमी म्हणतो ना की जे होतं ते चांगल्यासाठी होतं किंवा जे होतं ते देवाच्या कृपेने होतं. मग जेव्हा तुम्हाला दर्शन होतं ते देवाच्या कृपेने झालं. आज तुम्हाला दर्शन नाही झालं तर देवाच्या कृपेने नाही झालं, असा विचार करायला काय हरकत आहे? बघा, विचार करा ह्या गोष्टीचा.